जय सियाराम मंडळी, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये. ही दिंडी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या पावन यात्रेचा सलग तेरावा दिवस. आपण पाहत आहात या दिवसाचे दुसरे सत्र आणि या ठिकाणी आता सुरू होतोय पुढचा टप्पा, जो श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाने ओतप्रोत भरलेला आहे. चला तर मंडळी, पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास. दुपारी सर्वच भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. भक्तिरसाने न्हावून निघालेल्या या वातावरणात दिंडीचे नियोजित मार्गावर पुन्हा उत्साहाने प्रस्थान झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरुचरणी लीन होऊन अखंड श्रद्धा आणि समर्पण भावनेने सर्व भाविक भक्तगण श्री क्षेत्र उपपीठ नागपूरपासून श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने एकात्मतेने प्रवास करत आहेत. डोळ्यात गुरुभेटीची आस घेऊन, ओठांवर गुरुनामाचा गजर करत, तना मनाने एकरूप होऊन गुरुदर्शनाचा ध्यास घेऊन मार्गक्रमण करत आहेत. अंतर्मनाच्या गाभाऱ्यात गुरुचरणी लीन होण्याची ही एक वाटचाल आहे. त्यांच्या पावलांमध्ये कुठलाही थकवा नाही, कारण त्यांना चालवत आहे एक दिव्य प्रेरणा आणि ती म्हणजे गुरुभेटीची उत्कंठा. अशी ही वसुंधरा पायीदिंडी ही श्रद्धेची, शरणागतीची आणि आत्मिक उन्नतीची सुद्धा यात्रा ठरत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जनजागृतीचा जागर करत असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे भवानी मंदिर वनउद्यान, वारंगा, तालुका कळमनुरी या ठिकाणी. सर्व भाविक भक्तगण तसेच सर्व यात्रिकी यांच्यासाठी सायंकाळच्या नाश्त्याची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे बालाजी रुपलाल राठोड. त्यांनी उत्कृष्ट प्रकारे आपली सेवा बजावत श्री गुरुचरणी अर्पण केली.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
आपली वृक्ष लागवडीची परंपरा आजही जपत वारंगा फाटा येथे वृक्ष लागवड कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत सात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट पर्यावरण संवर्धन आणि हरित क्षेत्र वाढवणे हे आहे.
दिलीपराव देसाई, चेअरमन, कारखाना वारंगा फाटा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. श्री विश्वनाथ इंगळे साहेब, निरीक्षक. श्री संतोष चव्हाण, जिल्हाध्यक्ष हिंगोली. श्री संतोषजी वानखेडे, आनंदरावजी भोसले या सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. युवासेना रस्त्यावर रस्त्यावर जाऊन वसुंधरेचा जागर करताना दिसत आहे. वसुंधरेच्या संरक्षणासाठी युवासेना प्रभावी पथनाट्य सादर करत आहे. या पथनाट्यांच्या माध्यमातून प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचं रक्षण करा असे विविध सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवत आहे. हे सादरीकरण केवळ प्रबोधन नाही, तर लोकांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने जागृती निर्माण करत आहे. युवासेनेच्या या सामाजिक बांधिलकीचे आणि सक्रिय योगदानाचे मनपूर्वक कौतुक.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वारंगा फाटा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे पथनाट्य सादर करण्यात आले. युवकांनी पर्यावरण रक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकत वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाची गरज जनतेपर्यंत पोहोचवली. पथनाट्यातून जंगलतोड, वाढते प्रदूषण, उष्णता यांच्यासारख्या समस्यांवर परिणामकारक सादरीकरण करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी
आजच्या आधुनिक युगात विज्ञान आणि तंत्रज्ञान झपाट्याने प्रगती करत असताना पर्यावरणाच्या दृष्टीने मात्र संपूर्ण जग गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभं आहे. त्यातली सर्वात मोठी आणि धोकादायक समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग, म्हणजेच जागतिक तापमानवाढ. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीच्या तापमानात होत असलेली सातत्यपूर्ण वाढ. ही वाढ नैसर्गिक नाही तर मानवनिर्मित आहे. औद्योगिकीकरण, वाढते प्रदूषण, जंगलतोड आणि वाहनांची संख्या यामुळे पृथ्वीच्या वातावरणातील carbon dioxide, methane, nitrous oxide यांसारख्या हरितगृह वायूचे प्रमाण वाढत आहे. हे वायू पृथ्वीचे तापमान वाढवतात आणि त्यामुळे वातावरणातील समतोल बिघडतो आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आणि आत्ता ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या नियोजित स्थळावर म्हणजेच बापूराव देशमुख विद्यालय, डोंगरकडा तालुका कळमण या ठिकाणी मुक्कामासाठी थांबत आहे. या ठिकाणी दिंडीचे स्वागत अत्यंत दिमाखदार पद्धतीने करण्यात आले. रंगीबेरंगी रांगोळ्या, आकर्षक सजावट आणि भक्तिभावाने भारलेल्या वातावरण यामुळे येथे आगळा वेगळा आत्मिक स्पर्श अनुभवायला मिळाला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
रामानंद संप्रदायातील पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
त्यानंतर सांजारती अत्यंत उत्साहात भक्तिरसाने न्हालेल्या वातावरणात पार पडली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
त्याचप्रमाणे रात्रीच्या महाप्रसादाचेही सुंदर आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे सुनीता लक्ष्मण बोबडे. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादासोबत समावेश करण्यात आला आणि त्याचे अन्नदाते आहेत राजकिशोर शिवशंकर गुप्ता. अशा प्रकारे आपण भक्तिपूर्ण वातावरणात न्हावून निघालेल्या या दुसऱ्या सत्राचा प्रवास पाहिला. सर्वच भाविक भक्तगण यात्रिकी या ठिकाणी वसुंधरा दिंडीमध्ये तनामनाने रममाण झालेले आहेत. आपणही येथे आता विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.